Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
दान-कथा. 19 जानेवारी 1972 ला परमपूज्य गुरुदेव उ वा खिन यांच्या प्रथम पुण्यतिथीला बोधगयेच्या पावन धर्तीवर मोठ्या दानयज्ञाचे आयोजन केले गेले. सर्व दानात श्रेष्ठतम, संकल्प करण्यायोग्य, मोठ्यात मोठे दान धर्मदान असते. म्हणून दोन खूप मोठ्या धर्मयज्ञांचे संचालन केले गेले. त्यामुळे देशविदेशातील शेकडो लोकांना धर्मलाभ झाला. याचबरोबर भौतिक दानाचे सुद्धा आयोजन केले गेले. जेवण, कपडे, नाणी वगैरे इतर आवश्यक वस्तूंचे सुद्धा दान केले गेले. या दानयज्ञासाठी सगळ्या भारतातील अनेक वृद्ध भिक्षू आले, श्रमण ब्राह्मण आले आणि त्यांनी श्रद्धाळू दात्यांना दानाच्या अपूर्व पुण्याचा शुभ अवसर प्राप्त करून दिला. दूर आसामहून, कलकत्याहून, नागपूरहून, काठमांडूहून, लुंबिनीहून, इटावाहून, वाराणसीहून, नालंदाहून आलेल्या विद्वान तपस्वी स्थविरांनी, महास्थविरांनी दान ग्रहण करण्याची कृपा केली. असे असे महाश्रमण ज्यांनी धर्म समजून घेण्यात आणि समजावून देण्यात, पालन करण्यात आणि पालन करविण्यात आपले सर्व आयुष्य घालविले. दान घेणारे चांगले असतील तर पुण्य अधिक फलदायी होते. याचप्रमाणे की जमीन सुपीक असेल तर पेरलेले बी चांगले फळ देते. याशिवाय बोधगयेतील गरीब प्रजेपैकी शेकडो लोकांना जेवण दिले गेले. अनेकांना वस्त्र दान केले गेले. अनेक साधकांनी या विशाल दानयज्ञात धर्मचेतनेमुळे भाग घेतला.
दानाची शुद्धता यातच आहे की ते धर्मचेतनेने दिले जाते. आमच्या रोगी मनाला निरोगी बनविणे हेच दानाचे महाफल आहे. कृपणता, कठोरता, कटुता, स्वार्थीपणा, संकुचितपणा आणि नीरसतेने भरलेल्या चित्ताला उदार, मृदुल, कोमल, सौम्य, विशाल, परमार्थी आणि सरस बनवते, हीच चित्ताची स्वस्थता आहे. दान देणे गृहस्थाचा मूळ धर्म आहे. या देशाच्या अत्यंत प्राचीन धार्मिक परंपरेमध्ये दानाचे एक विशिष्ट महत्त्व होते. पूर्वी सर्व श्रीमंत गृहस्थ मोठ्या दानयज्ञांचे आयोजन करीत असत. पुरातन युगातील सद्गृहस्थ, ऋषीमहर्षी अष्टक, वामक, वामदेव, विश्वामित्र, यमदग्नी, अङ्गिरस, भारद्वाज, वशिष्ठ, काश्यप वगैरे सर्व दानाचे मोठे यज्ञ करीत असत. पूर्वकालात महाराज वेस्संतर आणि नंतरच्या काळात महाराज हर्ष या महादानी राजांनी सर्वस्व दानाचा उच्च आदर्श स्थापित केला. हरिश्चंद्राचे दान बहुश्रुत आहे. त्यांची दान चेतना फार उदात्त होती. सर्वांची दान चेतना अशीच उदात्त असावी, निर्मळ असावी. समाजाच्या विशिष्ट रचनेमुळे राजे व श्रीमंतांच्याकडे प्रजेचे धन साठ जाते. हे धन एकाच जागी साठ राहिले तर साठलेल्या पाण्याप्रमाणे नासते. सगळ्या देशाला अस्वस्थ करते. वाहत्या पाण्याप्रमाणे येत राहील व जात राहील तर त्याची निर्मळता टिकून राहील. हेच समजून दान देणारा अयोग्य साठ्याच्या दोषातून वाचण्यासाठी आपल्याजवळचे धन राष्ट्राचे आहे असे समजून वाटून टाकण्यासाठी समविभागासाठी दान देत असे. यामुळे या एकत्र झालेल्या धनाचा सगळे लोक वाटून घेऊन उपभोग घेऊ शकत. ही समानतेची बुद्धी सामाजिक समृद्धीचे संतुलन ठेवून ती विषम होऊ देत नव्हती. संपन्न दाता स्वतःच्या धर्मबुद्धीने आणि कर्तव्याच्या जाणीवेने वेळोवेळी धनाचे वाटप, समविभाग करीत असे. परत काही मिळण्याच्या इच्छेने नाही, इतरांना तुच्छ मानून स्वतःचा अहंकार वाढविण्यासाठी नाही. हीच दानाची श्रेष्ठता होती. हीच दानाची शुद्धता होती. विचेय दान दातव्यम यथ दिन महफल. धम्मपद अठकथा 2.180 देवोरोहणवत्थु. धर्मबुद्धीद्वारा नीट समजून उमजून दिलेले शुद्धदान महाफलदायी असते. तेव्हा आपण देखील धर्मबुद्धीने विचारपूर्वक दान देण्यास शिकूया. दान दोन प्रकारचे असते. एक, वट्टमूलक दान, भवचक्रात अडकवून ठेवणारे दान. दोन, विवट्टमूलक दान, भवचक्रातून बाहेर काढणारे दान.
योग्य धर्मचेतना असलेली व्यक्ती भवचक्रातून सुटका करणारे दानच देते, भवचक्रात बांधून ठेवणारे नाही. मज्झिम निकाय अठकथा 2.407 महातण्हासंख्य सुत्तवंदना.